तर हे बघा, कोथिंबीर टाकली, कांदा टाकला, टॅमॅटो आहे, लसूण घेतला आहे, अद्रक घेतली आणि ओलं खोबरं. तर मी याचं सगळं वाटण बनवून घेणार आहे. आपली कोळंबी तर मी हळद मीठ लावून ठेवलेली आहे, साफ करून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आत्ता वाटण केलेलं आहे बघा, खोबऱ्याचं वाटण. तर आता मी फोडणी देते. तर हे बघा, आपली कढईवरती गरम झालेली आहे आणि आपण थोडंसंच तेल टाकणार आहोत, जास्त तेल टाकणार नाही. तेल गरम होते. आता आपण लसूण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि एक तेजपत्त्याचं पान टाकणार आहोत. हे बघा, आपलं लसूण भाजलं आहे, तेजपत्त्याचं पानही भाजलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि आपण घरी बनवलेला मसाला आहे हा एक चम्मच टाकणार आहोत, कारण मी थोडासाच अर्धा अर्धा घेतले ना. आता मी याच्यामध्ये जे वाटण केलेलं आहे मी ते टाकून घेत आहे. हे बघा, आपला मसाला भाजलेला आहे चांगला, थोडंसंच बनवायचं आहे. तर मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी टाकते त्याच्यामध्ये. आता मीठ टाकून घेऊया अर्धा चमचा. येऊ द्या, उकळी आल्याच्या नंतर आपण कोळंबी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. कोळंबी टाकून घेऊया. कोळंबीचा रस्सा.
तर हे बघा, कोळंबी मी साफ करून स्वच्छ हळद मीठ लावून घेतलेली आहे, तरी पण अर्धा किलोच्या पुढे आहे कोळंबी. तर आता मी बनवत आहे. तर कसं वाटतंय नक्की सांगा कोळंबीचं कालवण. हे बघा, भातावरती वगैरे खायला ठीक आहे. तर नक्की सांगा आवडलं की नाही आवडलं, नक्की सांगा. बोंबील आहेत, ओले बोंबील, ते पण फ्राय केलेले आहेत. तर चला आता मी जेवायला ताट देते. तर आपलं कोळंबीचं कालवण तयार आहे. थोडंसंच बनवलं आहे, कढईमधून काढून टोपात ठेवले आणि मी आता ताटात घेते. भाकर आहे ज्वारीची, लिंबू आहे, कांदा आहे. आता वाटीमध्ये घेत आहे.